शिराळा मतदारसंघातील मुंबईकर रहिवाशांचे असणारे प्रश्न, अडचणी व समस्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून सोडवणार असल्याचं प्रतिपादन सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे माजी उपाध्यक्ष व जिल्हा परिषद माजी सदस्य रणधीर नाईक यांनी केलं. शिराळा मतदारसंघातील अनेक रहिवाशी नोकरी व कामानिमित्त नवी मुंबई येथे राहतात. त्यांच्या अडचणी समजावून घेण्यासाठी मुंबई वाशी मार्केट गाळा नंबर जी दोनशे अठ्ठेचाळीस येथे कार्यकर्त्यांच्या झालेल्या बैठकीमध्ये नाईक बोलत होते. यावेळी मुंबईकर रहिवाशी यांच्या असणाऱ्या अडीअडचणी रणधीर नाईक यांनी समजावून घेतल्या. नाईक पुढे म्हणाले, शिराळा तालुका हा डोंगरी तालुका असून उत्पन्नाचं साधन कमी प्रमाणात आहे. उदरनिर्वाहाचं साधन अल्प प्रमाणात असल्यामुळे नाईलाजाने तालुक्यातील अनेक गावांमधील नागरिकांना मोठ्या प्रमाणात नोकरीसाठी मुंबई, पुणे या शहराकडे जावं लागतं आहे. खास करून शिराळा पश्चिम विभाग व उत्तर विभागातील युवकांना मुंबई येथे मोठ्या प्रमाणात काम करावं लागतं. या ठिकाणी मुंबईकर बांधवांना काम करत असताना अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय. त्यांच्या सुरक्षिततेची जबाबदारी महत्त्वाची आहे. खास करून माथाडी कामगार व मार्केटमध्ये काम करत असलेल्या रहिवाशांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागतं. यापुढील काळात शिराळा तालुक्यातील मुंबईकर रहिवाशांच्या अडचणींबाबत राष्ट्रवादी पक्षाचे महाराष्ट्राचे प्रदेश उपाध्यक्ष माजी मंत्री शिवाजीराव नाईक यांच्या माध्यमातून राज्याचे कणखर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे पाठपुरावा करून सहकार्य करणार आहे. आगामी काळातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये राष्ट्रवादी पक्षाला, अजितदादा पवार गटाला उच्चांकी यश मिळवून देण्यासाठी शिराळा मतदारसंघातील मुंबईकर रहिवाशी कोठेही कमी पडणार नाही. यावेळी राजू नेर्लेकर, पांडुरंग नायकवडी, संदीप कुंभवडे, रमेश गिरी, मधुकर चव्हाण, विकास घारगे, अनिल घारगे, सुनील सपकाळ, सुनील पाटील, बंडा पाटील, प्रदीप शिंदे, सुरेश जाधव, योगेश कामटे यांच्यासह अनेक मुंबईकर बांधव यांची प्रमुख उपस्थिती होती.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.